जी व्यक्ती आता ऑलमोस्ट ती जायला आली, ती ठरवू शकते की मला कुठे हे करायचं. जसं आता तुम्ही सांगू की तुमच्या आईंना की तू आज जर जन्म घ्यायचा असेल तर ह्या घराण्यात इथे तू कुटुंबात ये, तर त्या व्यक्तीकडे ती पॉवर म्हणा किंवा ते तसं करू शकतो?
अ, हो, करू शकते. पण जर का ते शाबूत असतील, म्हणजे त्यांचं जर माइंड शाबूत असेल आणि त्यांनी आधीपासून जर ठरवलं असेल की बाबा मला परत यायचंच आहे, तर मग अ, त्यांची निवड असते की अ, मी कोणाकडे यावं, अशी निवड असते.
हां. हं.
अ, म्हणजे अ, जसं आपण म्हणतो की आपण जन्माला येताना सुद्धा आपल्याला काही अ, आई-वडील दाखवले जातात की तुला कोणाकडे जायचं आहे, हे आपल्याला नंतर आठवत नाही जन्माला येते, पण आपण ते निवडू शकतो त्यावेळी की त्या सात जोडप्यांपैकी कोणत्या जोडप्याकडे मला जायचं आहे हे आपण निवडू शकतो.
हां. हं, हं, हं. हां. हं. बरं.
आणि अ, प्रगत जे आत्मे असतात ना, ते फार विचार करूनच एखाद्या घरात येतात.
बरं.
मग ते त्या आई-वडिलांची आध्यात्मिक अ, प्रगती किती आहे, त्यांच्या इच्छा अपेक्षा काय आहे किंवा काय, अशा गोष्टी बघूनच ते.
ये.
आणि म्हणून मग ते अ, असं सांगितलं जातं काही ज्योतिषी की तुमच्याकडे ठरवून आलेला जीव आहे.
हं, हं.
कधी कधी एखादा जीव फक्त त्रास देण्यासाठी येतो.
बरोबर.
म्हणजे आपण म्हणतो ना की अरे लहानपणापासून ते मूल आजारीच आहे किंवा अ, व्यसनीच आहे किंवा त्रासच देतं आम्हाला.
अच्छा.
तर तसंही असतं की बाबा एखादा जीव फक्त त्रास देण्यासाठी येतो.
हं.